राधे राधे, नमस्कार, जय माताजी. आज श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिराचा सहावा वर्धापन दिवस. त्या निमित्तानं अं, आज गोपाळनगरमध्ये जणू एक उत्साहच होता. सकाळी पालखीचा सोहळा झाला छानपैकी. सर्वांनी फुगडी खेळले. सर्व गोपाळनगरवासियांनी अं, दारोदारी रांगोळी वगैरे काढून देवीची ओटी वगैरे भरली, हे केली. अशा पद्धतीमध्ये अं, अं, देवीचा मूर्तीचा उत्सव वगैरे तो व्यवस्थित पार पडला. त्यानंतर होम हवन वगैरे झालेलं आहे, सप्तशतीचा पाठ वगैरे. ते झाल्यानंतर महाआरती झाली आणि महाआरती झाल्यानंतर आता आपल्याकडे महाप्रसादाचं आयोजन चालूच आहे.
देवीकडे साखरी काय घालणार?
देवीकडे साखर हेच घालणार आहे. आपल्या गोपाळनगरमध्ये म्हणा, आपल्या नांदेडमध्ये म्हणा, एक अं, भक्तिमय वातावरण निर्माण झाल्यामुळं पूर्ण विश्वामध्ये भक्तीचं वातावरण निर्माण व्हावं, भारताला सर्वतोपरी न्यावं, हीच प्रार्थना मी देवी समोर करतो.
ते रेणुका माता मंदिर येथे अ, वर्षभरात कोणते धार्मिक कार्यक्रम राबवले जातात?
अ, वर्षभरामध्ये नवरात्र उत्सव होते. पुन्हा अ, ज्यावेळेस अ, संक्रांत वगैरे असते, संक्रांतीच्या वेळेस अ, छोटे मोठे उत्सव वगैरे होतात. त्याच्यानंतर अ, पाडव्याला होम हवन वगैरे होते आणि त्याच्यानंतर अ, अ, ह्याच्यामध्ये छोटे मोठे कार्यक्रम वगैरे होत असतात. महिलांबद्दल म्हणा, संगीत म्हणा किंवा त्याच्यानंतर लहान लेकराचे खेळ वगैरे म्हणा, त्याच्यानंतर अ, भजन वगैरे, भजन नित्य आपल्याकडे चालू असतं नेहमी.
नवरात्र महोत्सवामध्ये देखील आपल्या इथं कार्यक्रम वगैरे
नवरात्र महोत्सवामध्ये सुद्धा नऊ दिवस अ, नवीन नवीन उपक्रम असते, दांडिया वगैरे होते.
प्रत्येक महिन्याला महाप्रसादाचं आयोजन होतं.
हा, दर महिन्याला महाप्रसादाचं आयोजन असते. दर महिन्यामध्ये अ, कोण ना कोणतरी भाविक भक्त देवीला मनोकामना वगैरे मागतात. ते पूर्ण झाल्यानंतर त्यांनी देवीला अ, महाप्रसाद वगैरे चालू राहतो.
माझं नाव मनश्री अमित रेणापूरकर. आमचे जे आजी होते शकुंतलाबाई रेणापूरकर, त्यांच्या आदेशावरनं माझे सासरे अ, वि- बलभीमराव रेणापूरकर यांनी हे मंदिराची स्थापना केली. त्याचा आज सहावा वर्धापन दिन आहे. त्या अनुषंगाने सकाळी साडेनऊ वाजता नर नगर प्रदक्षिणा झाली. त्यामध्ये बायकांचा खूपच चांगल्या प्रमाणात उत्साहाने प्रतिसाद होता. फुगडी, अ, त्यानंतर टाळ वाजवणं, भजन मंडळी हे सगळ्यांचा उत्तमरित्या प्रतिसाद होता. नगरवासियांनी आईचं आईचं खूप चांगलं पद्धतीने रांगोळी काढून अ, त्यानंतर अ, फुलाचा वर्षाव करून स्वागत केलं आणि आत्ताच होम हवन अ, झालंय आणि महाप्रसादाला सुरुवात झाली आहे. तरी सर्व नांदेडकर वासियांना मी विनंती करते की सर्वांनी येऊन महाप्रसादाचा अ, आस्वाद घ्यावा.
रेणुका मातेचा सहावा वर्धापन दिन अ, मोठ्या हर्षोल्लासामध्ये भक्तिमय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. एक अ, भाविक या नात्यानं काय प्रतिक्रिया?
आज आई रेणुका माता यांचं सहावं वर्धापन दिन. वर्धापन दिनानिमित्त आज नगरामध्ये असा हा थाटामाटात आज पूर्ण पालखी सोहळा काढण्यात आला. त्यानंतर होम हवन झालं आणि त्यानंतर महाआरती आणि हजारो भक्तांसाठी आज महाप्रसादाचा आयोजन करण्यात आलं होतं. सर्व भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि हे जे कार्यक्रम आहे, कार्य आहे, माननीय श्री आर के बिल्डर्सचे मालक बलभीम दादा रेणापूरकर यांनी जे माता राणीच्या दरबारामध्ये जी सेवा करायची आम्हाला संधी दिली, या संधीचा आम्ही परिपूर्वक फायदा घेतो आणि शंभर टक्के संधी करतो. आणि परिसरातील सर्व भाविक भक्त आज आई रेणुका माता यांच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य दिव्य कार्यक्रमाला हजर होते आणि महाप्रसादाचा हजारो भक्तगण महाप्रसादाचा लाभ घेत आहे.
या वर्धापन दिनी या देवीकडे काय साकणी करणार?
काहीच नाही, माता राणीला असंच साकडे घालतो की असंच जीवनभर सेवेत राहो आणि आमच्या हातून अशी सेवा होत राहो, मातेची होत राहो, समाजाची होत राहो, येणाऱ्या भक्तांची होत राहो.